नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, जबरी चोरी, खंडणी, अवैधरित्या दारू विक्री करून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या परिसरात दहशत माजवणाऱ्या तिघा गुन्हेगारांवर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने MPDA कायद्यान्वये कारवाई करून 1 वर्षांसाठी वेगवेगळ्या कारागृहात स्थानबद्ध केले आहे. यामध्ये चाकण परिसरातील एका गुन्हेगाराचा समावेश आहे. महेश बबन कड, वयवर्षे 32, राहणार बापदेव वस्ती, कडाचीवाडी, चाकण याने त्याच्या साथीदारांसह खून, खंडणी मागणे, गर्दी, मारामारी करणे असे 5 गंभीर गुन्हे केले आहेत. चाकण पोलिसांनी त्याचा स्थानबद्धतेचा प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी त्याला नागपूर कारागृहातून स्थानबद्ध करण्याचा आदेश दिला आहे. MIDC Bhosari police ठाण्याच्या परिसरात जबरी चोरी, अवैधरित्या दारू विक्री करणारा अट्टल गुन्हेगार प्रीतम उर्फ शुभम राहुल राठोड, वयवर्षे 23, राहणार कुदळेवस्ती, मोशी, तालुका हवेली आणि सौरभ विकास साठे, वयवर्षे 22, राहणार सोमद्वार कॉलनी, रहाटणी या सराईत गुन्हेगाराने साथीदारांसह खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, खंडणी मागणे, तडीपारी आदेशाचा भंग करणे, अग्निशस्त्रे व घातक हत्यारे बाळगणे असे 8 गंभीर गुन्हे केलेले आहेत. या दोघांच्या स्थानबद्धतेच्या प्रस्तावाची पडताळणी करून पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी त्याला अमरावती मध्यवर्ती कारागृहात 1 वर्षासाठी स्थानबद्ध केले आहे. 2025 मध्ये MPDA कायद्यान्वये गुन्हेगारांना स्थानबद्धतेच्या 25 कारवाया करण्यात आल्या आहेत. 2024 मध्ये 32 कारवाया करण्यात आल्या होत्या. भरधाव वेगातील मिक्सर ट्रकने दिलेल्या धडकेत तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना दुपारी 2च्या सुमारास महिंद्रा कंपनी गेट क्रमांक 8 आणि 9च्या दरम्यान खेड तालुक्यातील निघोजे येथे घडली. ज्ञानेश्वर धनपाल खांडेकर, वयवर्षे 34 असे या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. राकेश विजय शंकर, वयवर्षे 56, राहणार रामनगर, उन्नाव, उत्तर प्रदेश असे गुन्हा दाखल झालेला आरोपी मिक्सर ट्रक चालकाचे नाव आहे. महेश गंगाधर राऊत, वयवर्षे 21, राहणार सुभाषनगर, निघोजे, तालुका खेड, जिल्हा पुणे यांनी रविवारी दिनांक 9 रोजी याबाबत mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी राकेश शंकर याने भरधाव वेगात मिक्सर ट्रक चालवत रस्त्याने पायी चाललेल्या ज्ञानेश्वर खांडेकर यांना पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या ज्ञानेश्वर खांडेकर यांचा जागीच मृत्यू झाला. तर mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत. चाकण शिक्रापूर रस्त्यावर दुचाकी अपघातग्रस्त झाली. संबंधित व्यक्तीवर पिंपरी येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात शनिवारी दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8च्या सुमारास झाला होता. या अपघातात बळीराम धोंडीबा जोगदंड, वयवर्षे 55, राहणार कडाचीवाडी, चाकण यांचा मृत्यू झाला आहे. YCM hospital Pimpri येथील डॉक्टर सुमित यांनी याबाबतची खबर चाकण पोलीस ठाण्यात दिली आहे.
राहत्या घराच्या समोरील दारात पार्किंगच्या आवारात उभी केलेली Hero Honda Splendor plus motorcycle अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी विवेकानंद पांडे वयवर्षे 53, राहणार बाळकृष्णनगर, आंबेठाण रोड, चाकण यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अवघ्या 4 महिन्यांपूर्वी खरेदी केलेली ही नवी कोरी दुचाकी चोरट्यांनी लंपास केली आहे. पुणे नाशिक महामार्गावर आळंदी फाटा येथे पुणे ते चाकण बाजूकडे जाणाऱ्या लेनवर रॉंग साईडने दुचाकी वाहन चालवून अन्य वाहने अपघातग्रस्त होतील याची कल्पना असतानाही बेदरकारपणे वाहन चालवणारा वाहन चालक सागर विठ्ठल दातखिळे वयवर्षे 25, राहणार अकोले अहिल्यानगर याच्यावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गावठी हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या महिलेवर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकतानगर चाकण भागात ही कारवाई करण्यात आली. भावना गोपाळ राजपूत, राहणार एकतानगर चाकण, तालुका खेड असे अवैध दारू विक्री प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या महिलेचे नाव आहे. चाकण पोलिसांकडून सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या अनेकांवर कारवाईचा सपाटा सुरूच असून मंगळवारी देखील अनेक जणांवर मद्यपान करून सार्वजनिक ठिकाणी गैरशिस्तीचे वर्तन केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी दिन सोहळ्यानिमित्त भरणाऱ्या आळंदीतील कार्तिकीवारी सोहळ्यासाठी वारकरी दाखल होत आहेत. काही जण दिंडीद्वारे तर काही जण खाजगी वाहनांद्वारे आळंदीमध्ये आपली वारी माऊली चरणी रुजू करत आहेत. वारकऱ्यांचा मुक्काम धर्मशाळा राहुट्यांमध्ये असून नगरपालिका प्रशासन आळंदी देवस्थान वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी सज्ज झाले आहे. राज्यातून मराठवाडा, खानदेश, विदर्भ आणि कोकण भागातून तसेच मावळ भागातून दिंड्यांचा ओघ सुरू झाला आहे. आळंदीमध्ये आल्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तन, प्रवचन आणि नगर प्रदक्षिणा, इंद्रायणी स्नान नित्यनेम वारकऱ्यांचे आता सुरू झाले आहेत. 800 फिरती शौचालये, 19 पाण्याचे टँकर, शहर स्वच्छतेसाठी 350 कर्मचारी, वारी काळात कचरा उचलण्यासाठी 15 घंटागाड्या, 550 सूचना फलक लावले, 180 CCTV कॅमेरे, घातपात, संशयित हालचाली टिपण्यासाठी प्रमुख चौकांमध्ये 12 वॉच टॉवर उभारले असून त्यावर पोलिसांचा वॉच आहे. आळंदीतील कार्तिकी वारीच्या पार्श्वभूमीवर आणि दिल्ली येथे झालेल्या स्फोटाच्या धर्तीवर सतर्कता म्हणून आळंदीमधील संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर आणि इंद्रायणी काठी आळंदी शहर पोलिसांनी कसून तपासणी करण्यास सुरुवात केली आहे. कार्तिकी एकादशी वारीला निघालेल्या वारकऱ्यांच्या दिंडीत भरधाव कंटेनर शिरल्यानं महिला वारकऱ्याचा मृत्यू झाला असून 5 जण यामध्ये गंभीर जखमी झालेत. ही घटना सकाळी 6च्या सुमारास घडली आहे. प्रियंका तांडेल वयवर्षे 55 असे मृत्यू झालेल्या महिला वारकऱ्याचे नाव आहे. उरण येथून आळंदीच्या कार्तिकी वारीसाठी श्री दावजी पाटील ही दिंडी निघाली होती. कामशेत घाटात सकाळी पायी दिंडी असताना चालकाचे नियंत्रण सुटलेला भरधाव कंटेनर दिंडीमध्ये शिरला. आरडाओरडा झाला आणि कंटेनरने वारकऱ्यांना धडक दिली. या घटनेत वारकरी महिलेचा मृत्यू झाला असून 5 वारकरी जखमी झाले आहेत.
अवघ्या 12 वर्षाच्या मुलीवर जीवे मारण्याची धमकी देत बलात्कार करणाऱ्या 20 वर्ष नराधमावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना आरुवस्ती आंबेठाण तालुका खेड परिसरात घडली. बाललैंगिक अत्याचार प्रकरणी नराधम निर्भय हरिशंकर पटेल वयवर्ष 20 सध्या राहणार आरुवस्ती आंबेठाण तालुका खेड, मूळ राहणार बिहार याच्यावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आंबेठाण येथील शेषराव पाटील यांच्या बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावर राहणारा निर्भय पटेल याला संबंधित 12 वर्षांची मुलगी बाथरूमवरून घरी जात असताना तिला पकडून रूममध्ये नेलं. आरडाओरडा केला तर तुला मारून टाकीन अशी धमकी देऊन तिला विवस्त्र करत अत्यंत पाशवी पद्धतीनं तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी पीडितेच्या नातेवाईकांनी mahalunge MIDC police ठाण्यात तक्रार दिली आहे. या प्रकरणी mahalunge पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. दिवाळीत घरफोडी चोरीचे गुन्हे करणारा रेकॉर्डवरील चोरटा पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून दिवाळीच्या काळात उत्तर पुणे जिल्ह्यातील 3 गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून 16 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 881 ग्राम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटारसायकलचा सुमारे 14,37,650 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. विशाल दत्तात्रय तांदळे वय वर्ष 28, सध्या राहणार मंचर तालुका आंबेगाव, मूळ राहणार कर्जत अहिल्यानगर याच्यावर दाखल करून अटक करण्यात आली आहे. mahalunge MIDC पोलिसांनी मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 रोजी सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणारे मद्यपी आणि विरुद्ध दिशेने म्हणजेच रॉंग साईडनं वाहन चालवणाऱ्या अनेक बेदरकार वाहन चालकांवर थेट गुन्हे दाखल केलेत. त्यामुळे चाकण आणि mahalunge भागात मद्यपान करणं आणि विरुद्ध बाजूनं वाहन चालवणं अनेकांना अडचणीचं ठरतंय. असे प्रकार आपल्याकडून होणार नाही त्याची पुरेपूर दक्षता नागरिकांनी आता घेण्याची गरज आहे. खेड तालुक्यात विविध भागात राजगुरुनगर ST आगारातील सोडण्यात येणाऱ्या ST बसेसमधील 3 ते 4 बस दररोज विविध तांत्रिक बिघाडामुळे बंद पडतायत. याचा परिणाम ग्रामीण भागात पाहायला मिळतोय. गावामध्ये बसेस उशिरा पोहोचत असल्यानं बस वेळेवर येत नसल्याचा फटका दररोज शिक्षणानिमित्तानं ये जा करणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांसह चाकरमान्यांना सुद्धा बसतोय. शाळेत गेलेले विद्यार्थी उशिरा येणं आणि शाळेत जाण्यास उशीर होणं, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे तास बुडणे अशा तक्रारी समोर येतात. मुलींच्या बाबत ST अभावी वेळेवर घरी न आल्यास पालकांचीही चिंता वाढते. याबाबत दखल न घेतल्यास लोकशाही पद्धतीने आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी दिला. खेड तालुक्यातील कडूसमध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर वाढल्यानं नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे.
आळंदी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशीही एकही अर्ज दाखल झाला नाही. खेड तालुक्यातील पालिका निवडणुकीसाठी सोमवारी 10 नोव्हेंबरपासून निवडणुकीसाठी उमेदवार नामांकन अर्ज भरण्यास सुरुवात झाली. मात्र अद्यापपर्यंत आळंदीमध्ये एकही उमेदवाराने अर्ज भरलेला नाही. चाकणमधून एकच अर्ज दाखल झाला आहे. चाकणमध्ये एकाच उमेदवाराने अर्ज दाखल केला आहे. अलंकापुरी महात्म्य कथन करणारे सदाशिव लिखित 130 वर्षांपूर्वीच्या ज्ञानलीलामृत या ओवीबद्ध हस्तलिखिताची दुर्मिळ प्रत नुकतीच उजेडात आली आहे. या ग्रंथाचे एकूण 18 अध्याय असून हस्तलिखित 252 पृष्ठांचे आहेत. या दुर्मिळ ग्रंथाचे अद्याप प्रकाशन झाले नसल्यानं भाविकांना या ग्रंथाविषयी माहिती नाही. ज्ञानलीलामृत हे दुर्मिळ मराठी हस्तलिखित केंद्राकडे नुकतेच आले आहे. भंडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेचे माजी ग्रंथपाल आणि दुर्मिळ हस्तलिखितांचे अभ्यासक संग्राहक वा. ल. मंजूळ यांनी हस्तलिखिताचे महत्त्व सांगितले. आळंदी येथे सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी उत्सव साजरा होत असताना या दुर्मिळ हस्तलिखिताचा परिचय मंजूळ यांनी करून दिला. मंजूळ म्हणाले की ज्ञानलीलामृत या हस्तलिखिताचे मूळ स्कंदपुराणाच्या सह्याद्री खंडातील 64व्या अध्यायामध्ये ब्रह्मदेव आणि नारद यांच्या संवादातून मांडले गेले आहे. यामध्ये श्रीक्षेत्र आळंदीचा पूर्व इतिहास, ज्ञानदेवांसह भावंडाची चरित्रे संस्कृतमधून मांडण्यात आली आहेत. या ग्रंथाची शके 1817 म्हणजेच 1895 मध्ये ज्ञानलीलामृत नावाने मराठीकरण करण्यात आले. त्याचा लेखक सदाशिव असा उल्लेख ग्रंथात करण्यात आला आहे. सदाशिव हा मूळचा संत ज्ञानदेवकालीन अंतोबा कुलकर्णी यांच्या वंशातील आहे. ज्ञानदेव समाधीत प्रवेश करताना अंतोबांनी त्यांचा हात आपल्या मस्तकी ठेवून त्यांचे शिष्यत्व पत्करले होते. नंतरच्या काळात आळंदी क्षेत्री अंतोबांचे वंशज नांदत असल्याची नोंद आजही वंशपरंपरागत प्रत्यक्ष स्वरूपात पाहावयास मिळते.
पहाटेच्या वेळी यंदाच्या हंगामातील उच्चांकी तापमान अनुभवण्यास मिळत असून सरासरीपेक्षा तापमान खालावून परिसरात थंडीची तीव्र लाट अनुभवली गेली. रात्रीबरोबर सकाळी देखील हुडहुडी जाणवत आहे. आपले सरकार सेवा केंद्र, महाई सेवा केंद्र व आधार नोंदणी केंद्र चालकांच्या बाबतीत शासनाने चुकीच्या पद्धतीने अटी आणि शर्ती धोरण राबवल्याच्या निषेधार्थ MAHARASHTRA राज्य अखिलस्तरीय महाई सेवा व आधार नोंदणी संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक 12, 13 व 14 नोव्हेंबर असे 3 दिवस राज्यव्यापी काम बंद आंदोलन पुकारण्यात आल्याची माहिती खेड तालुका आपले सरकार सेवा केंद्र व आधार नोंदणी केंद्र संघटनेचे अध्यक्ष संदीप मेदगे, उपाध्यक्ष शुभांगी शिंदे यांनी दिली. खेड तालुक्यातील 40 केंद्र बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार असे 3 दिवस व त्यानंतर शनिवार आणि रविवार शासकीय सुट्टी जोडून आल्यामुळे तब्बल 5 दिवस बंद राहणार असल्याने नागरिकांचे मोठे हाल होणार आहेत.
राजगुरुनगर नगर परिषदेच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी 2 महिलांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग 1 मध्ये सुनंदा बाळासाहेब थिगळे आणि प्रभाग 5 मध्ये सविता अमोल सुक्रे असे 2 नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याची माहिती मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी दिली. राजगुरुनगर नगर परिषदेच्या स्थापनेनंतर ही दुसरी सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक होत आहे. एकूण 10 प्रभागातून 21 नगरसेवक पदावर विराजमान होणार आहेत. प्रबळ दावेदार इच्छुकांची संख्या मोठी असल्याने प्रभागनिहाय निवडणुका अत्यंत चुरशीच्या होणार आहेत. तर लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी प्रबळ दावेदार रिंगणात उतरल्याने मोठी चुरस असणार आहे. भोसे काळूस रोडला एक डीपी जळाली होती. 4 दिवस संपूर्ण वस्ती अंधारात होती. डीपी जळण्याचं कारण स्थानिकांनी शोधण्याचा प्रयत्न केला असता धक्कादायक बाब समोर आली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी संपूर्ण प्लॉटिंग फिरून 41 आकड्या व वीज चोरी पकडली आहे. वेळोवेळी महावितरणाला सांगून देखील आकड्या पाकळ्या जात नसल्याच्या स्थानिकांच्या तक्रारी आहेत.
आकडे काय लागले? हा.
पाणीच नाही.
अहो, तर तुमचा प्रॉब्लेम मीटर आहे ना तुम्हाला? मग मीटरला आणि याला लाईट वेगळी येणार आहे का?
हो, मीटर आहे. मीटर आहेत.
हा.
मीटर आहेत ना. हो.
अदानी कंपनीचे महावितरणमार्फत स्थानिक ठेकेदार यांनी विद्युत स्मार्ट मीटर सामान्य रहिवासी यांच्या घरात बसवण्यास सुरुवात केली आहे. मात्र यास नागरिक विरोध करत असल्याचं चित्र आहे. महावितरण अधिकारी यांचा दुटप्पीपणा देखील समोर येत आहे. अदानी यांना महावितरण देऊ नका असे म्हणणारे अधिकारी मात्र स्मार्ट मीटरबाबत अक्षरशः तोंड भरून कौतुक करत आहेत. खेड तालुक्यातील चरोली खुर्दसह 8 गावांची थेट जाधववाडी लघु पाटबंधारा तलावेतून केलेली पाणी योजना अंतिम टप्प्यात आहे. मात्र या पाणी जलशुद्धीकरण केंद्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा टाकण्यात येत आहे. गावाच्या कचरा डेपोसाठी पर्यायी जागा उपलब्ध झाली नाही. त्यामुळे पाणी योजना सुरू जरी झाली तरी कचरा डेपो कारणाने पाणी नेमके किती शुद्ध होईल हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच या पाणीपुरवठा योजनेतून निर्माण होणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी भुयारी गटरसह प्रक्रिया प्रकल्प करण्यासाठी काही एक नियोजन नाही. त्यामुळे निर्माण होणारे सांडपाणी थेट इंद्रायणी नदीत जाणार असल्याने इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे.
माझं अरविंद कृष्णाने. मी कृष्णाने कंपनी ग्रुपमध्ये साईट इंजिनियर म्हणून काम देखरेख करतो आणि या 8 गावाची योजना आहे, ती प्रगतीपथावर आहे, लवकरच पूर्ण होईल. आणि सांडपाण्याचं ती काही योजना आपल्याला त्याच्यात आमच्यात काय अजून ती माहिती नाही. आणि लाईनचं पूर्ण होत आलेलं आहे काम, ते बी पूर्ण होईल लवकरात लवकर.
काळूस ते भोसे भामा नदीवरील पूल आणि जोडरस्ता दुरावस्था झाली आहे. काळूस आणि पंचक्रोशीत मोठ्या प्रमाणावर राजकीय घडामोडी होत असतात. तसेच या भागात तालुका स्तरावर काम करणारे प्रभावी पदाधिकारी देखील आहेत. मात्र रस्ता पुलाची देखभाल दुरुस्ती होत नाही. तसेच रस्त्याची अवस्था देखील फारशी चांगली नाही. PMRDA मार्फत रस्त्याचे काम झाले ते निकृष्ट दर्जाचे झाले आहे.
भोसे ते वडगाव घेणंद रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून रस्ता अरुंद आहे, त्यामुळे नागरिकांना गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागते. तसेच हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग तळेगाव शिक्रापूर ते राज्य महामार्ग आळंदी केंदूर शिरूर रस्ता या जोड रस्ता असल्याने त्याचे रुंदीकरण व संपूर्ण काँक्रिटीकरण होणे देखील आवश्यक आहे. कुरुळी कडवस्ती येथील जिल्हा परिषद शाळेला 2 वर्ग खोल्या खाजगी कंपनीच्या CSR फंडातून बांधून देण्यात आल्या. त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी कंपनी व्यवस्थापन अधिकारी, शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
शाळेसाठी या ठिकाणी दोन वर्ग खोल्या मंजूर झालेल्या आहेत आणि.
आळंदी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 2030 थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसतर्फे उमेश रानवडे हे इच्छुक असून त्यांनी आळंदीमधील विकासाचे खरे रूप मांडत राज्यकर्त्यांचे अक्षरशः वाभाडे काढले आहेत.
नमस्कार, मी उमेश लक्ष्मण रानवडे, आळंदी शहर काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष. काँग्रेसकडून मी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे. तर मी आज तुम्हाला आळंदीच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे. तर हे असा विषय, आळंदी नगरपालिका ही जवळजवळ 150 वर्ष पूर्ण व्हायला आलेली नगरपालिका आहे आळंदी नगरपालिका. तर माऊलींची नगरी असल्यामुळं भरघोस निधी येतो. आज जे काही 15 वर्षात जे काही झाले, 2014ला महाविकास आघाडीचं सरकार होतं, माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री होते, अजितदादा आपले जिल्ह्याचे पालकमंत्री हे उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस तीर्थक्षेत्र विकास आराखड्यानुसार श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे 216 कोटी रुपये मंजूर करून करण्यात आले. तर आजपर्यंत तीच कामं चाललेली आहे 216 कोटीचीच. भाजपवाल्यांनी कुठलाही एक रुपयाही दिलेला नाही आळंदीसाठी. आणि भाजपचा विषय सांगायचं म्हणजे असं आहे, आणि भाजप आणि अजून व्यतिरिक्त जे आहेत नगरसेवक अपक्ष विविध पक्षाचे, त्यांनी कोणी एक रुपया आळंदीसाठी आणलेला नाही आहे. तर खरी परिस्थिती आज तुमच्यापुढं मी मांडतोय माझ्या आळंदीची काय समस्या आहे काय नाही. तर ते 216 कोटीमध्ये भाजपने काही दिलंच नाही, काँग्रेसनेच 216 कोटी रुपये दिले, या भाजपवाल्यांनी कधी सांगितलंच नाही. आळंदीची बेडसाऊस असणारी पाण्याची समस्या, आळंदीत असणारे कचरा समस्या, आज जे आळंदीमध्ये कोट्यवधी रुपयाचे खर्च कोट्यवधी रुपये खर्च करून जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवलेत ते असे झालेत की त्याला म्हणजे असं नियोजनच शून्य आहे त्या रस्त्याचं सुद्धा. ठिकठिकाणी पाण्याची डबकी झालेली आहे, आज रोगराई पसरते. आळंदी नगर परिषदेमध्ये झाला भ्रष्टाचार. आज भाजपवाले म्हणजे आम्ही हिंदुत्ववादी सगळीकडे करतात. त्या आळंदी नगरपालिका ठेकेदार शकूर आहे, तो शकूर मग हिंदुत्ववादी संघटना म्हणजे भाजपलाच पैसे पुरवतोय, भाजपवाले त्याचे हिस्सेदार झालेत. आज अशी आळंदीची परिस्थिती आहे.
काही काही गोष्टी आळंदीची इंद्रायणी नदी पहा, आमची इंद्रायणी माता किती दूषित झालेली आहे. येणारे लाखो भाविक येतात आळंदीमध्ये. आज स्नान करायचं म्हणलं तरी त्यांना ते घाण पाण्याने स्नान करावे लागते. ही दयनीय अवस्था केली. येणारे अधिकारी इथं गब्बर होऊन जातात. लोकप्रतिनिधी भाजपचेच होते आत्तापर्यंत, ते सुद्धा गब्बर झाल्यात. आणि जनतेला सुद्धा माझं आव्हान आहे, ह्या लोकांनी जर पैसे दिले तर घ्या, कारण यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. आळंदीत नगरपालिकेत जवळजवळ 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. ह्यांचे पैसे घ्या तुम्ही आणि ह्यांना डावला. समोर फक्त माऊलीची समाधी आठवा, ही माऊलींची नगरी आहे. काय परिस्थिती झालेली आहे आज आळंदीची. तुम्ही समक्ष या, सगळ्यांना मी आव्हान करतो तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी आळंदीचं चित्र दाखवावं सगळीकडे अख्ख्या MAHARASHTRA त. माननीय शेवटी एक तुम्हाला सांगतो, आळंदी हे तीर्थक्षेत्र आहे. सगळे लोकप्रतिनिधी येतात, भाविक भक्त येतो. आळंदीमध्ये 1 रुपया का होईना माऊलीच्या पेटीमध्ये दक्षिणा म्हणून टाकतो. संस्थांचं आणि आळंदीकरांचा समन्वयच नाही आहे, काहीच नाही आहे, कुठंच विकासाला काहीच चालना नाही, नियोजन शून्य कारभार चालला आहे. येणारे मुख्यमंत्री येतात, माननीय देवेंद्र फडणवीस येतात आळंदीत, ते म्हणतात सप्त्यामध्ये म्हणजे 701 कोटी रुपये दिले. ते कुठं दिले 701 कोटी? माऊली देवस्थानला. ते बीजी शिर्केजी खाणे ते डोंगर फोडायला 701 कोटी रुपये दिल्यात. उद्याचा होणारा कार्यक्रम एकनाथ शिंदेच्या हस्ते भूमिपूजनाचा भक्तनिवासात, ते भक्तनिवास आळंदीपासून 2 किलोमीटर हो. आळंदीत ते भक्तनिवासाची गरजच नव्हती, मुळात दर्शनबारीची गरज आहे. आज ते भक्तनिवास तिकडं करून काय फायदा आहे? आज आळंदी 450च्या पुढे धर्मशाळा आहे, जे भाविक भक्त तिथे राहतील, स्वस्तात त्यांना राहण्याची सोय होती. भक्तनिवासाचा घाटका घातला. अनेक गोष्टी आहेत. आळंदी नगरपालिकेने इंद्रायणीच्या कडाला विविध योजनेतून रक्कम आणली, फक्त नावाला आणलेली आहेत. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहेत. विश्वनाथ कराड जे आहेत MIT, त्यांनी ते इंद्रायणीचा घाट सुधारणा केलेली, तो घाटसुद्धा फोडण्यात आला यांनी. का तर ह्यांना पैसे खायचे आहेत. हां, लाडके ठेकेदार सगळे करून ठेवलं त्यांनी. हां, तिथं वेश्या व्यवसाय चालू आहे. आज ह्या आळंदीकरांना किती त्रास होतोय. सर्वसामान्य माणसं नवरा बायको जरी चालले तरी लॉजवाला त्या बाईला खुणवतो, इकडे या इकडे या. अरे काय आळंदी माऊलीची का वेश्या व्यवसायाची आहे? आळंदी लग्नाची आहे का माऊलींची आहे? एवढं मला सांगावं यांनी. किती ट्रॅफिकची समस्या आहे, खूप ट्रॅफिक आहे. आज आळंदी ग्रामीण आहे. आळंदी ग्रामीण म्हणजे चरवलीच्या आणि आळंदीच्या मध्ये आळंदी ग्रामीण म्हणून हे, तर त्या ग्रामीणचं असं व्यवस्था झालेली आहे. 9 लाख उमरे जाधववाडी डॅम आहे, तिथून जे पाणी आणणार आहे, गटारीचं पाणी आणून ह्या आळंदी ग्रामीणला पाजणार आहे. तर आम्ही असं नियोजन करणार आहे की ते गटाराचं पाणी न पाजता सदर नदीपलीकडचा जो एरिया आहे तो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने घ्यावे व आळंदी नगरपालिकेची हद्दवाढ करून आळंदी ग्रामीण आळंदी नगर परिषद समाविष्ट करून घ्यावी. दुसरी गोष्ट, की पाण्याची समस्या आळंदीत आज पुणे महानगरपालिकेकडे भीक मागितल्यागत पाणी मागावं लागतं आपल्याला. आळंदीची सेपरेट पाईपलाईन होणार होती. माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी ऑर्डरसुद्धा काढली होती 13-14ला. ती ह्यांच्यामुळं सगळं ह्या लोकप्रतिमुळं सगळं हे झालं आहे. कोणी किती टक्केवारी खायची ह्याच्यावरून ती निधी परत गेला. तिसरी गोष्ट म्हणजे आळंदी नगर परिषदेत जवळजवळ 100 कोटीच्या आसपास घोटाळा झाला आहे. बांधकाम विभाग, कर विभाग, आरोग्य विभाग, विद्युत विभाग, अनेक गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये 100 कोटीचा घोटाळा झालेला आहे. आणि आम्ही काय करणार आहे, हे सगळ्या घोटाळा उघडकीस आणणार आहे. हे आळंदी नगरपालिकेवर SIT बसवणार. आम्हाला काय तिथला पैसा 1 रुपया नको, आम्ही चहासुद्धा पिणारे नाही आहे हो. आम्हाला माऊलीच्या कृपेने खूप आहे आणि फक्त माऊलींचं भक्त आणि तुम्ही भक्त आहे, आम्ही भक्त आहेत, आळंदीची जनता माऊलींची भक्त आहे. फक्त आपल्याला आळंदी सुधरायची एवढाच आमचा ध्यास आहे, बाकी काही नाही. लोकशाही टिकवायची असेल तर काँग्रेसला मतदान करा आणि हिंदुत्व जातीय तेढ आम्ही निर्माण करणार नाही आहेत. आज मुलांना रोजगार नाही, आळंदीतले मुलं असे हिंडतात आणि लाडका ठेकेदार आणून बसवला नगरपालिकेचं. मुख्य अधिकारी गब्बर होतात, विविध विभागाचे अधिकारी गब्बर होऊन जातात तिथं. काय ही परिस्थिती, काय करताय तुम्ही? आम्ही फक्त एकच सांगतो काँग्रेसच्या वतीने, आळंदी सुजलाम सुफलाम बनवणार एवढंच आम्ही सांगतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.